नमस्कार, मी Sanjay राऊत, यवतमाळ. आजचा शनिवार दिवस, पालकांशी विद्यार्थ्यांशी माझा संवाद. आज थोडं उशिरा सुरू झालं त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आपला 9 वाजताची वेळ आहे, 5 मिनिट उशीर झालाय. सर्वप्रथम सर्वांचं आजच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये स्वागत करतोय. तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी मी पूर्णपणे तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी मी इथे आलेलो आहे. तुम्हाला मुलांच्या पालकांना मुलांच्या अभ्यासविषयक समस्या असतील किंवा काही सवयींबद्दल समस्या असेल तर त्याच्याशी संदर्भात तुम्ही सगळे प्रश्न विचारू शकता. मुलांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला काही विचारायचं असलं ते पण विचारू शकता. आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं देण्यासाठीच आजचा हा संवाद असतो. तर सर्वप्रथम सर्वांचं स्वागत करतोय. प्रकाश अलोनेजी, good evening, very good evening तुम्हाला. महेशजी राऊत नमस्कार, नमस्कार तुम्हाला. अमरजी खरात नमस्कार. Sharad Ahireji hello sir, hello. Reshma Patil, एक मिनिट, माझा आवाज येतोय? थोडंसं मला एक कन्फर्मेशन द्या, थोडंसं बरं वाटेल. रेश्मा पाटीलजी नमस्कार. मोहन कुमार, स्वागत आहे तुमचं मोहन कुमारजी. मला वाटतं तुम्ही पहिल्यांदाच माझ्या लाईव्ह स्ट्रीमला आलात. विवान थोरात गुड इव्हनिंग बेटा. सुनील कुडेकर नमस्कार सुनीलजी. रवी वराडे नमस्कार, नमस्कार तुम्हाला रवीजी. दीपक गरड नमस्कार सर, नमस्कार तुम्हाला पण. शरद अहिरेजी आवाज वाढवा सर प्लीज, आवाज कमी येतोय. तसं तर नसेल असं मला वाटतंय, माझ्या साईडने आवाज भरपूर आहे असं मला वाटतंय. ओके मोहन कुमारजी, तुम्ही मागच्या वेळेस पण होते, धन्यवाद. चला, काय होतं की मुलं लहानाची मोठी होत असताना मुलांच्या अनेक समस्या आपल्यासमोर उभ्या राहतात. काय करावं आपल्याला बऱ्याचदा कळत नाही. मुलांचे अडचणी पाहून, मुलांच्या अभ्यासाचा पॅटर्न पाहून, मुलांच्या सवयी पाहून, त्यांचे मित्र पाहून, एकंदरीत त्यांचं वागणं बोलणं ह्या सगळ्या गोष्टी पाहून आपल्याला खूप खूप चिंता वाटत असते. अशातच मग आता काय करावं, कारण आपण मुलांना खूप सारं समजावून झालेलं असतं. आई पालक तर खूप जास्त जास्त परेशान असतात मुलांमुळे. पण काय आहे की या मुलांचा सांभाळ योग्य पद्धतीने जर केला तर मुलं बिलकुलच ट्रॅकवरून जाणार नाहीत, हे मी तुम्हाला सांगतोय. ट्रॅकवरून जाण्याच्या आधीच जर आपण आपल्या चॅनलवरील अनेक व्हिडिओ जर तुम्ही पाहिले, जर तुमची मुलं लहान असेल, वय वर्ष 2 ते 10 पर्यंतच्या वयोगटात जर मुलं असतील तर आवश्यक ते बदल पालकांनी स्वतःमध्ये जर करून घेतले आणि मुलांचं हँडलिंग जर प्रॉपर पद्धतीने केलं तर निश्चितपणे मुलं कुठल्याच परिस्थितीत वाया जाणार नाही आणि आपला सुटलेला जो ट्रॅक आहे तो सुद्धा व्यवस्थित करता येईल. यासाठी तुम्हाला गरज आहे चॅनलला सबस्क्राईब करायची, बेल बटन दाबायची आणि ऑल हा ऑप्शन क्लिक करायची, म्हणजे तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन हळूहळू येत राहतील. सोबतच नवीन व्हिडिओंचे सुद्धा नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतीलच. तर चला सुरू करूया आजची लाईव्ह स्ट्रीम. सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा. ओके, पल्लवी पुंडेकरजी नमस्कार तुम्हाला. त्यानंतर मनोहर रामज नमस्कार, मनोहरजी नमस्कार तुम्हाला पण. GK only नमस्कार तुम्हाला, गुड इव्हनिंग. आर्या बाकरेजी नमस्कार तुम्हाला पण. प्रकाश अलोनीजी आवाज येतोय सर, ओके thank you बेटा. आर्या बाकरेजी सर मी मुलाची रीडिंग प्रॅक्टिस रोज घेते, 50% फरक पडला आहे, क्या बात आहे. आर्याजी तुम्ही हा प्रश्न मला वाटतं की 8-15 दिवसाआधी विचारलेला, तर त्याचं मी उत्तर देताना तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या आणि मुलांचं इंग्रजी वाचन कसं घ्यावं याचा एक जो व्हिडिओ चॅनलवर आहे तो मी सर्च करून तुम्हाला पाहायला सांगितलं होतं. आज तुम्ही त्याचा मला फीडबॅक देताय, निश्चितच मला त्याचा खूप आनंद झालाय. असंच तुम्ही जे काही मी सजेस्ट केल्यानंतर जे प्रयोग तुम्ही करता आहात त्यामध्ये तुम्हाला यश मिळते नाही मिळत हे तुम्ही मला सांगू शकता. यश मिळालं तर चांगली गोष्ट आहे, ती गोष्ट कंटिन्यू करायची, नाही मिळाली तर आपल्याला दुसरं काहीतरी करता येईल. तर या दृष्टिकोनातून तुम्हा पालकांना माझं सर्वांना सांगणं की इथे प्रश्न विचारल्यानंतर मी माझ्या पद्धतीने मला जितकं जमेल चांगल्या पद्धतीने उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. ते निश्चित सांगितल्या पद्धतीने जर सगळ्या गोष्टी केल्या तर फरक पडल्याशिवाय राहणार नाही. हा माझा 25 वर्षाचा अनुभव आहे जो मी तुमच्याशी शेअर करतोय. तर चला आर्यजी, निश्चितच मला खूप आनंद झाला तुमचा हा कमेंट वाचून. अनिता मेत्रेजी नमस्कार, तुमचं स्वागत आहे. संगीता डोईफोडेजी तुमचं पण स्वागत आहे. मानसी पवार, मानसी गुड इव्हनिंग बेटा, आणि फार बरं वाटलं तुला इथे पाहून. मयुरी हलनुरे गुड इव्हनिंग. माझी ग्रामरची जी बॅच 15 जुलैला सुरू होणार होती ती सुरू झालेली आहे आणि छान पद्धतीने ती पण बॅच सुरू आहे. तर ग्रामरच्या संदर्भातली लिमिटेड मुलं मी यावेळेला घेतले आणि निश्चितपणे त्यांचं पण व्यवस्थित होईलच ज्या पद्धतीने उन्हाळ्यातल्या काही बॅचेस झाल्यात.
तर पुढे आपण आता पुढची जी बॅच येणारी राहणार आहे ती फक्त 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी राहील. जानेवारी महिन्यामध्ये 12वीचं इंग्रजी 1 महिन्याचा क्रॅश कोर्स मी घेत असतो, ज्यामध्ये पूर्ण पेपरची तयारी करून देतो अगदी अल्पशा फीमध्ये. तुम्हा कोणाला जर त्या 12वीमध्ये असाल आणि त्यांना जर इंग्रजी विषयाची शेवटच्या 1 महिन्यात तयारी करायची असेल, बाकी 2 वर्ष तयारी विशेष तयारी करायची गरज नाही. शेवटच्या 1 महिन्यामध्ये मी 100% लाईव्ह क्लासच्या माध्यमातून एक सेपरेट क्लास असतो, यूट्यूबवर नसतो, तर त्याची थोडीफार फी पण राहते, तर तो क्लास मी घेतो. तर महाराष्ट्रातला कुठलाही विद्यार्थी त्याला जॉईन करू शकतो. माझ्या व्हॉट्सअप नंबरला 12वीच्या बॅचसाठी आम्ही इंटरेस्टेड आहोत अशा पद्धतीने एक मेसेज जर मला टाकलाय तर निश्चितपणे 15 जानेवारी ते 20 फेब्रुवारी अशी पूर्ण 1 महिना 5 दिवसाची ती बॅच मी घेणार आहे, ज्यामध्ये पूर्ण पोर्शन कव्हर करून देईल, पूर्ण पोर्शन डिटेलमध्ये टीचिंग होईल, सोबत पेपर पॅटर्न सुद्धा समजावून सांगेल. तर येणारी जी बॅच आहे तर त्याच्या ॲडमिशन्स ह्या नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे 12वी इंग्लिशच्या. तर कोणी असेल तर त्यांना तुम्ही सजेस्ट करू शकता. चला, मला वाटतं इथे रेश्मा पाटील जी तुम्ही प्रश्न लिहिलाय त्या प्रश्नाचं उत्तर देतोय. सर, माझा प्रश्न आहे की माझा मुलगा 7वीमध्ये आहे, ओके, तर तो स्कूलमध्ये वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतो, पण त्यात आता स्टडी वाढत आहे, तर त्यांनी पुढे वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतला पाहिजे की नाही? 100% भाग घेतला पाहिजे. वक्तृत्व हे खूप चांगली गोष्ट आहे, ते भल्या भल्याजवळ नसतं आणि भाग घेऊ घेऊ तर तो त्याला शार्पन करत गेला, म्हणजे एखाद्या वेळेला 2-3% मागे पुढे झाले तर चालतील, पण तुमचं वक्तृत्व जर खूप सुंदर असेल ना तर तुम्ही जीवनात कुठेच मागे येणार नाही. ह्या क्वालिटीज बिल्डअप करण्यासाठी हा अगदी प्रॉपर टाइम आहे आणि तो जे करतो आहे ते त्याला करू द्यावं. किंबहुना मोठ्या मोठ्या स्पर्धांमध्ये जर संधी मिळत असेल, सहभागी होता येत असेल तर त्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये सहभागी झालंच पाहिजे. ॲज अ ओरेटर म्हणून तो भविष्यात खूप मोठा मनुष्य बनू शकतो आणि वक्तृत्व स्पर्धेत भाग घेण्यासाठी सुद्धा अभ्यास करावा लागतो आणि तोही एक प्रकारचा अभ्यासच असतो. समयसूचकता खूप छान येते आणि हजरजबाबीपणा पण चांगला डेव्हलप होतो. सोबत सोबत जे पॅटर्न आहे पेपरचा 8वी 9वी 10वी 12वीचा, तर या पेपर पॅटर्नमध्ये म्हणजे 8 9 10 मध्ये मराठी, हिंदी आणि इंग्लिश या तिन्ही सब्जेक्टमध्ये तो खूप सुंदरपणे उत्तरं लिहू शकेल. कमी अभ्यास करून खूप छान पेपर लिहू शकेल जर त्याचं वक्तृत्व खूप सुंदर असेल तर. तर तुम्ही निश्चितपणे त्याला ही गोष्ट करू द्यायला पाहिजे आणि माझ्या त्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. खूप चांगली गोष्ट आहे. तर रेश्मा पाटीलजी, तुम्ही त्याला बिलकुल टोकू नका, रोकू नका. त्यात महिन्यातले 2 दिवस 3 दिवस जरी जात असेल जाऊ द्या, काही टेन्शन घेऊ नका. त्याला एवढंच सांगा की ही भर फक्त बाकीच्या दिवसांमध्ये थोडासा अभ्यास वाढवून करायची आहे.
तर खूप चांगली गोष्ट आहे. माझ्या शुभेच्छा बेटा तुला. रामदासजी सोनवणे नमस्कार, तुमचं स्वागत आहे. अश्विनीजी तुमचं पण स्वागत आहे. अनिता सानप, अनिताजी तुमचं पण स्वागत आहे. संगीता डोईफोडेजी तुमचं पण स्वागत आहे. तुमचं मार्गदर्शन छान करतात, thank you Sangeetaji, तुम्ही नेहमी माझ्या लाईव्ह स्ट्रीमला असता. ओके अश्विनीजी, गुड नाईट नाही, गुड इव्हनिंग. गुड नाईट हा आपण फक्त ज्या वेळेला समोरच्या व्यक्तीला टाटा बाय बाय करायला जातो रात्रीच्या वेळेला 8 नंतर 9 नंतर, त्यावेळेला गुड नाईट म्हणायचं असतं. पण रात्री 10 वाजता जरी आपण भेटत असेल एखाद्या व्यक्तीला तर आपण सर्वात पहिल्यांदा गुड इव्हनिंग म्हणूनच सॅल्युटेशन केलं पाहिजे. And at the time of parting from that person, that time you can say good night. Okay, तर प्रकाश अलोनेजी, येस सर, जर भाषण द्यायचं असेल तर भाषणाची सुरुवात कशी करावी? भाषणाची सुरुवात करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मोठमोठ्या वक्त्यांची तुम्ही भाषणं पाहिली पाहिजे. काही इंटरनेटवर पण भाषणं उपलब्ध आहेत, यूट्यूबवर भाषणं उपलब्ध आहेत. ज्या व्यक्तीचं भाषण आपल्याला चांगलं वाटतं तशा पद्धतीचं भाषण सुरुवात करावं. फॉर्मॅलिटी म्हणून भरपूर सारे लोक की आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि सर्व व्यासपीठावरील मान्यवर, बस इतकीच प्रस्तावना करायची, याच्या पलीकडे जायचं नाही आणि विषयाला सुरुवात करायची. पण विषय इतका जबरदस्त मांडायचा की जेणेकरून आपलं नॉलेज हे कमी पडलं नाही पाहिजे आणि लोकांना ऐकत राहावंसं वाटलं पाहिजे. इतक्याच जेव्हा लोकांचे चेहरे आपण पाहतो, लोक बोर झालेले दिसतात ना, त्यावेळेला आपण थांबून गेलं पाहिजे असं मला वाटतं. चला, शॉर्ट बट स्वीट भाषण हे कधीही चांगलं. दमयंती ठोंबरेजी नमस्कार, तुमचं स्वागत आहे तुमचं. माझी हो इंटरनेट इश्यू आला असेल कदाचित, कारण इथे फिरत होतं. ठीक आहे, आपण प्रयत्न करूया. आज थोडंसं मला पण लवकर जायचंय, त्याच्यामुळे मी जास्त वेळ तुमच्यासोबत आज राहू शकणार नाही. तर दमयंतीजी, माझी मुलगी 8th क्लासमध्ये आहे, ती अभ्यास करत नाही. आता ती 8th क्लासमध्ये आहे म्हणजे तिचं वय 13-14 वर्षाचं असेल. या वयोगटासाठी मी खूप सारे व्हिडिओ माझ्या चॅनलवर ऑलरेडी टाकलेले आहेत. दमयंतीजी, तुम्ही ते व्हिडिओ सगळे शोधा. कुठलाही व्हिडिओ शोधत असताना सर्वात पहिल्यांदा चॅनलचं नाव यूट्यूबवर टाकायचं Learn with Sanjay, आणि त्याच्या पुढे आता मी जे टॉपिक सांगतोय ते सगळे टॉपिक तुम्ही तिथे लिहायचे आणि सर्च करायचे. यामध्ये वयोगट 12 ते 20 हा जीवनातील अत्यंत महत्त्वाचा काळ, हा एक व्हिडिओ तुम्ही बघा, तुमच्या मुलीला पण दाखवा वाटलं तर. दुसरा व्हिडिओ आहे अभ्यास कसा करावा, अभ्यासाचे नियोजन कसे करावे. तिसरा व्हिडिओ आहे अभ्यासात मन लागत नाही. हे सगळे टायटल टाकण्याच्या आधी चॅनलचं नाव टाकणं गरजेचं आहे प्रत्येक वेळेला. अभ्यासात मन लागत नाही, वाचलेलं लक्षात राहत नाही, पाठ केलेलं लक्षात राहत नाही, हा एक व्हिडिओ आहे. पुढल्या आठवड्यामध्ये मी त्या विषयावर पुन्हा बोलणारच आहे. तर हे व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि तुम्हाला लक्षात येईल की यामध्ये आपल्याला करायचं काय आहे. लहान मुलांना अभ्यासाची गोडी लावण्यासाठी पालकांनी काय करावे, म्हणजे तिचं जे 12 वर्षाआधीचा जो पार्ट होता त्या दरम्यान तुम्ही काय केलं, तुमच्या हातून काय काय चुका झाल्या हे तुम्हाला दिसून पडेल आणि त्याच्यामुळे आजचा हा परिणाम पण दिसून पडेल. जेणेकरून त्या झालेल्या चुका दुरुस्त जर केल्या तर आताही मुलांमध्ये भरपूर बदल येऊ शकतो. म्हणून तुम्ही थोडंसं त्या अँगलने विचार करा. तर हे सगळे व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला निश्चित फायदा होईल. चला पुढे जाऊया. मोहन कुमारजी सर, 10वीच्या प्रश्नपत्रिका भेटतील का? ओ, 10वीच्या प्रश्नपत्रिका माझ्याकडे तर नाही आहे, पण काही ग्रुप्समध्ये येत राहतात माझ्याकडे, तर इंग्लिशच्या वगैरे भेटू शकतील. काही मित्र आहेत माझे, मी त्यांनाही सांगू शकतो. तुम्ही मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्की मदत करेल काहीतरी. वेळ पडली तर एखादं तो एक विचार सुरू आहे की जसं मी 12वीचं एक महिन्याचा क्रॅश कोर्स घेतो आहे तसं 10वीचाही क्रॅश कोर्स घ्यावा असं बऱ्याच जणांचे मला मेसेजेस चालू आहेत, परंतु अजूनपर्यंत मी तयारी केलेली नाही. दिवाळीनंतर मे बी पॉसिबल मी करू शकतो, पण अजूनपर्यंत नाही. चला पुढे जाऊया. मनोहर रामज, मनोहरजी, आताच्या लहान मुलांसाठी आगामी काळात कोणती शिक्षण पद्धती योग्य राहील? बघा, मूल कुठल्याही काळामध्ये असो त्याला ॲडव्हान्स राहणं फार गरजेचं आहे. आता स्पर्धा खूप वाढलेली आहे, लोक 100 पैकी 100 मार्क घेणारे खूप वाढलेले आहेत. पण आपल्याला मुलाला पुस्तकी किडा बनवण्यापेक्षा त्याच्यामध्ये ओव्हरऑल सगळ्या प्रकारची डेव्हलपमेंट होणं फार गरजेचं आहे. नुसता तो म्हणजे काय अभ्यासात खूप हुशार असेल आणि चार चौघात मिसळतच नसेल, लोकांसोबत त्याला ॲडजस्ट करणंच येत नसेल, तर तो जीवनात कसा आनंदी राहील? म्हणून लोकांसोबत सुद्धा मिसळला पाहिजे, खेळण्याच्या माध्यमातून त्या मुलांसोबत पण राहिला पाहिजे, चांगल्या मुलांसोबत त्याला सवयी पण चांगल्या राहिल्या पाहिजे. लहान मुलांना सवयी लावण्यासाठी पालकच पूर्ण जबाबदार असतो. पालकांनी घरामध्ये कशा पद्धतीची वातावरण दिलं म्हणजे मुलं चांगल्या सवयी ठेवतील, तर या दृष्टीने तुम्ही प्रयत्नात राहा. त्यावरही मी पुढे बोलेल. आणि लहान मुलांना अभ्यासाची गोडी लावण्यासाठी पालकांनी काय करावं हा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे, तुम्ही नक्की पहा, तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. तसंच अभ्यासासोबत इतरही गोष्टी महत्त्वाच्या आहेत हा एक व्हिडिओ मी बनवला होता.
तर तोही एक व्हिडिओ तुम्ही नक्की पाहू शकता. त्यामध्ये तुम्हाला मुलांची ओव्हरऑल डेव्हलपमेंट म्हणजे काय की फिजिकल डेव्हलप, नुसती इंटेलेक्च्युअल डेव्हलपमेंटच्या मागे आज सगळे पालक लागलेले आहेत, पण इंटेलेक्च्युअल डेव्हलपमेंट करण्यासोबत सोबतच फिजिकल हेल्थ पण फार महत्त्वाची आहे. मुलांवर संस्कार सुद्धा चांगले पाहिजे आणि मुलांच्या सवयी सुद्धा चांगल्या पाहिजे. ज्याचं बोलणं चांगलं राहील त्याच्या जीवनात आनंद राहील. बोलण्याची कलाच नसेल तर ते शिक्षण कोणत्या कामाचं. म्हणून मुलांना तुम्ही काय केलं पाहिजे की एक फोकस कुठल्या गोष्टीवर करावा यासाठी प्रयत्नात राहा. नुसतं पुस्तक नुसतं पुस्तक नुसतं पुस्तक नाही, तर सोबत सोबत फिजिकल आणि मेंटल आणि इमोशनल या तीन चारही गोष्टी फार महत्वाच्या आहेत. चला पुढे जाऊया. ओके, मानसी पवार. हा बेटा मानसी, सर माझा मुलगा 6th मध्ये आहे, स्टडीमध्ये हुशार आहे, मग त्याला क्रिकेट अकॅडमी लावायला पाहिजे की नाही? आता कसं असतं, मी क्रिकेटच्या बाबतीत मुलांना सजेशन देतच नाही की त्यांनी क्रिकेटमध्ये करिअर बनवावं, कारण आपल्या इकडे त्या पद्धतीचं अजूनपर्यंत पाहिजे तसं वातावरण डेव्हलप झालेलं नाही आहे. आणि जर तो करत असेल 6वीपासून, ती मुलं जर चांगली असेल क्रिकेट अकॅडमीला जायला हरकत नाही, पण 8व्या वर्गापर्यंत त्यांनी रणजी वगैरे खेळणं फार गरजेचं आहे. अंडर 16, अंडर 17मध्ये, अंडर 15मध्ये जर तो रणजी वगैरे या त्या प्रकारात कुठेच गेला नाही 8वीपर्यंत, तर क्रिकेट हा पूर्ण पार्ट बंद करून देणे, कारण it is a time taking activity, त्यात वेळ खूप जातो, त्यामुळे अभ्यासाला भरपूर वेळ कमी भेटतो, मग हुशारी जाग्यावर राहून जाते आणि मुलं अभ्यासात मागे पडतात, ना इकडलं होत ना तिकडलं होत. म्हणून मुलांना 6वीत आहे तर तुम्ही अकॅडमी लावा, नो प्रॉब्लेम, पण 8वीपर्यंत तो कुठल्या तरी राज्यस्तरावरच्या किंवा आपल्या नॅशनल लेवलच्या, इंडिया लेवलच्या मॅचेस खेळणं फार गरजेचं आहे. ते जर तो करत असेल, महाराष्ट्राच्या टीमचं प्रतिनिधित्व करत असेल, रणजी वगैरे जर खेळत असेल तरच पुढे कंटिन्यू करा, अदरवाईज 8वीपासून त्याला बंद करता येईल आणि आपल्या अभ्यासाच्या दिशेने लावून त्याला दुसऱ्या खेळासोबत सुद्धा ठेवता येईल. आता सध्या वेळ आहे, करू शकता प्रयोग, जर त्याचं जमलं तर जमू शकतं. ठीक आहे. पल्लवीजी, तुमचा प्रश्न आहे की सर माझा मुलगा 13 वर्षाचा आहे, त्याला हॉरर मूवी सिरियल्स पाहायला आवडतात, काय करावे, टीव्हीवर काय पाहावे? हॉरर मूवीज किंवा सिरियल्स तशा पाहणं याने मानसिकता मुलांची बहुतेक खराब होते असा माझा समज आहे.
कदाचित चुकीचाही असू शकतो, मी असं म्हणणार नाही, पण या सिरियल पाहण्यापेक्षा त्यांना डिस्कवरी चॅनल असेल, ॲनिमल प्लॅनेट असेल, असे जे म्हणजे जे वाईल्ड लाईफशी संबंधित जे काही असतात ना ते चॅनल्स, किंवा डिस्कवरीवर खूप वेगवेगळ्या पद्धतीचं असतं, हिस्ट्रीचे चॅनल्स आहेत ते पाहता येतील, न्यूज पाहायला सांगा. त्यानंतर म्हणजे या गोष्टीमधून मुलं काहीतरी शिकतील. त्या हॉरर मूवी याच्या त्याच्यामधून सिरियल्समधून काय शिकणार आहे? एक भीती हा प्रकार खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलप होतो. ज्याला ते आवडतात त्यांनी हे करावं, मी असं म्हणणार नाही, पण याला मर्यादा असली पाहिजे किंवा याने मुलांच्या भावनिक जो आहे ना तो पूर्ण बॅलन्स बिघडून जातो, तो डिस्टर्ब होऊन जातो. आणि मग काय मुलं कधी कधी काय म्हणतात त्याला उग्रपणे वागायला लागतात, तीव्रतेने वागायला लागतात. कधी यांचा राग अनावर होईल, काय होईल काहीच गॅरंटी नसते. आणि हे कोणाची पण कुठेही गंमत करून कोणाला कधी घाबरवतील याची काहीच गॅरंटी नसते. That is not a art and in my opinion that is not good. पण मी असं म्हणत नाही की माझं म्हणणं म्हणजेच काळ्या दगडावरची रेष. हे मी माझं स्वतःचं ओपिनियन सांगितलं. प्रत्येक व्यक्तीचं ओपिनियन हे वेगळं पण राहू शकतं. ठीक आहे. संगीताजी, सर मी महिन्यात क्लास लावील सर, ग्रामर क्लास आता माझी फिफ्थला आहे. नेक्स्ट इयर लावा तुम्ही, यावर्षी नका लावू. नेक्स्ट इयर एप्रिलमध्ये आपली ग्रामरची बॅच सुरू होते, त्याच्या ॲडमिशन आपल्या फेब्रुवारीत सुरू होतात. तर फेब्रुवारीमध्ये तुम्ही त्या ग्रामरच्या बॅचेसच्या ॲडमिशन घेऊ शकता ज्या आपल्या एप्रिलमध्ये चालू होतील. ठीक आहे. रेश्मा पाटीलजी, thank you sir, खूप छान समाधानकारक उत्तर दिल्याबद्दल धन्यवाद रेश्माजी. ओके. संगीताजी मुलगी आहे, ओके ओके, नो प्रॉब्लेम. Anita Sanapji, sir माझी मुलगी सिक्स्थमध्ये आहे, ती लर्न करत नाही, काय करता येईल? ताई तुम्ही एकच काम करा, माझा एक व्हिडिओ बघा. तो व्हिडिओ शोधण्यासाठी तुम्ही यूट्यूबला जा, तिथे लिहा Learn with Sanjay, लहान मुलांना अभ्यासाची गोडी लावण्यासाठी पालकांनी काय करावं. तुमच्यामध्ये आवश्यक ते बदल तुम्ही करून घ्या. निश्चितपणे मुलगी महिना दोन महिन्यामध्ये बऱ्या प्रमाणात तुम्हाला अभ्यासात आलेली दिसेल. Then त्यानंतर अश्विनी बाकलजी, स्वागत आहे तुमचं. नमस्कार सर, माझा मुलगा थर्ड आहे, ओके, सेमीने आहे, तो खूप कमी स्पीडने लिहितो. तो खूप कमी स्पीडने लिहितो म्हणजे ही सुरुवातीपासूनची सवय आहे आणि तुम्ही खूप जास्त त्याच्या मागे लागलेले आहात. तो एक बाळा आपल्याला स्पीड वाढवावी लागेल, त्यासाठी तुला डेली प्रॅक्टिस म्हणून ह्या 10 ओळी 5 ओळी तरी लिहाव्या लागतील. तर या दृष्टिकोनातून त्याला थोडंसं मोटिवेट करावं. लहान मुलांना मोटिवेट कसं करता येईल या दृष्टिकोनातून सुद्धा मी पुढल्या आठवड्यामध्ये मार्गदर्शन करेल. तर तुम्ही चॅनलला जुळून राहा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा ऑप्शन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन येऊन जाईल. तर लहान मुलांना मोटिवेट कसं करावं या संदर्भातला एक व्हिडिओ मी नक्की तयार करेल तुम्हा लोकांसाठी. सुरेश घाळेजी नमस्कार, तुम्हाला स्वागत आहे तुमचं. सुनील कुडेकरजी, परंतु शाळेचे पण वातावरण महत्त्वाचे असते असं मला वाटतं. बरोबर आहे, शाळेचं वातावरण हे चांगलं असणं फार गरजेचं आहे. शैलजा जमादार, ओके, नमस्कार ताई शैलजाजी. शाळेचं वातावरण महत्त्वाचे असते असं मला वाटते, यावर तुमचे काय मत आहे? शाळेचं वातावरण चांगलं नसेल तर ती शाळा कुठल्याच कामाची नाही. आणि मुलावर कितीही घरी चांगले संस्कार केले तरी शाळेमध्ये जर वातावरण चांगलं नसेल तर ती शाळा सगळं स्पॉईल करून टाकेल. कारण मुलांवर काय असतो की शाळेतल्या टीचर्सचा, शाळेतल्या मुलांचा पण परिणाम होतो, होत नाही असं नाही. कारण घरी वेगळं तिकडे वेगळं आणि त्यामुळे मग मुलं पूर्ण डिस्टर्ब होऊन जातात. त्याच्यामुळे शाळा निवडताना व्यवस्थित शाळा निवडली पाहिजे असं मला वाटतं. दुसऱ्याला दोष देण्याऐवजी सर्वात पहिल्यांदा आपल्या मुलामध्ये काय क्वालिटीज आहे आणि काय नाही आहे त्या दुरुस्त करण्याकडे लक्ष द्या. टीचर्स तिथले शाळेतले शिकवतात नाही शिकवत, तिथले टीचर्स कशा पद्धतीचे आहेत ते बघा आणि त्याच्यावरून त्या शाळेचं तुम्ही डिसिजन घेऊ शकता. ठीक आहे. Then video अटकतोय बहुतेक माझ्या मते आज. इकडे पाऊस भरपूर सुरू आहे. काय सुरू आहे मलाही कळून नाही राहिलेलं. बहुतेक आपला व्हिडिओ थांबलेला का की चालू आहे तुमच्या मोबाईलवर? मला थोडंसं माहिती पडलं तर जास्त चांगलं होईल. ओके सर, स्क्रीन स्टॉप झालेली आहे. ओके, थोडा इंटरनेट इश्यू आहे.
आवाज येत आहे. ओके ओके, तुमचा व्हिडिओ पॉज झालेला आहे. येस, मी प्रयत्न करतो आहे की तो सुरू झाला पाहिजे, त्यासाठी मी रिफ्रेश वगैरे सगळं करतो आहे, परंतु इथे इंटरनेटचा इश्यू आहे. आज थोडं वातावरण चांगलं नसल्यामुळे सगळ्या अडचणी येऊन राहिलेल्या. पाऊस सुरू आहे सकाळपासून इकडे खूप. ओके, आपण इथेच थांबू आज, कारण इंटरनेट नसेल तर उगाच आवाज पण येणे बंद होत आहे. Okay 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 okay, thank you. Sorry for inconvenience. Inconvenience, तुमची गैरसोय झाली त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतोय आणि इथे आपण थांबूया.